सध्या मामाला भेट द्यायला चाललोय मामाच्या गावी. तिघ जण आणि आमच्या मधला बकरा जो भिजणार आहे आज. फट्टे फुलवाला वाला चिंब चिंब.
नाही छत्री आहे माझ्याकडे. मदर.
दा किक मारा.
हा खूपच मारणार.
आमच्या वाणीवाडीमध्ये एक नवीन तलाव तयार केलाय आम्ही. कृत्रिम तलाव नाही बोलू शकत, पण त्याच्यामध्ये तर निखिल जाऊन दाखवणार आहे.
डेंजर आहे. गाठ फाटली म्हणून उतरत नाही. नाही नाही. जाणार जाणार. फक्त गाडी कधी पळवायची नाही अशा टायमिंगला. गेरवाली चालवतोस ना निखिल? हा बघ, हा क्लच सोडायचा.
आमच्याला पहिली ऍक्टिवा येऊ दे चांगली, त्यानंतर बाबाच्या गावाला. तर व्हिडिओ मस्त मी मागे बसलोय, आता रंगला असतो एवढ्यात. हा दादा, पाचला मध्ये एंट्री मारली आहे आणि आता मामाकडे आम्ही जाऊच.
पहिलं खारी बटर घेऊ.
हा, पहिले खाली खा- काय खाली नाही, खाली वॉटर, <laughs> खाली बटर घेऊ.
बेकरीला जायला, बेकरी.
आता बेकरीत चाललोय आणि बेकरी मधून थोडे बिस्किट बिस्किट पण बघू आणि नंतरला तेच नंतरला चाय बरोबर खाऊ आम्ही. पाचल डेपो. हा बघ, काहीतरी सोड त्याला, नुसता उतरला की पहिला.
आता उतरला का नाही नको वरती आणि अर्धा किलो
अर्धा किलो बटर, अर्धा किलो खारी द्या.
खारी नको टोस्ट.
तोच सांगितलं, हा तोच द्या.
बटर अच्छे आहेत पातळ, किलोवर नाही. पाव किलो बटर आहे, पाव किलो, पाव किलो कसं आहे?
काय मिक्स वाले का निखिल? हा हा दोन किती आहे?
वीस रुपये एक पॅकेट आहे.
दोन पॅकेट.
मामाच्या घराची वाट चालू झाली आहे आणि आम्ही तीन लाकडा खाली समोर बघा.
कैसा लगा तुमको? किधर आए हो आप?
मोठ्या
आपको रास्ता कैसे लगा?
हा बहुत
कितना कितना बुरा है.
बाकीचा कपाट मोडेपर्यंत आहे, बाकी सगळं चांगलं आहे.
मोड मोड़े तक बाकी सब अच्छा है, बस थोड़ा सा तकलीफ है कि पार्टी का कमर है ना, वो मोड़ते हैं.
हात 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 करायचा बघताय हो.
राधेकृष्ण मंदिर.
हे पाचलचं माझ्या मामाचं राधाकृष्ण मंदिर आहे.
बोल.
आम्ही आता मामाकडे चाललेलो, तर मामाच्या गावाला जाताना वाटेमध्येच राधाकृष्णाचं मंदिर लागतं. खूप पुरातन काळात काळापासून चालत आलेली इथे परंपरा आहे. राधाकृष्णाची मूर्ती बोलतात असं असं सांगण्यात आहे की
स्थापन झालं.
आपोआप म्हणजे असं स्थापन झालेली आहे, जमिनीतून आलेली. सो खूप इथे मान आहे त्याला. काही काही काला जाऊन
हा बस कॅन्सल.
नाही ऐकायचंच नाही.
आणि बंद सांगायला लागला. हे माझ्या मामाच्या गावचं धरण आहे, जे आता पूर्ण जंगल झालं. मामाच्या गावामध्ये मजा आहे, फक्त जरा रस्ते परत एकदा खराब झालेच, असे नव्हते रस्ते परत आता काय माहित नाही. पण हा हा जो माझ्या मागे बघताय ना ते धरण आहे आणि इकडे कपडे बिपडे धुतात येऊन. आता इथे काय लिहिलंय?
ते हे
काय
ए
वाळ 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 कवडे बघ,
काय ते काय कवडे कवडे कवडे.
थोडे जास्त फास्ट नको.
थोडासाच रस्ता बाकी आहे, थोडासाच रस्ता बाकी आहे आणि आम्ही थोड्याशा रस्त्यामध्ये पोहोचूच.
वाईट
अबा रान कोंबडा बघ. सांग कधी कळणार मला.
टाक गाडी टाक गाडी टाक गाडी घेऊन आली वाटते. आतली गाडी घेऊन आली वाटतं.
हो
नो काय नको.
मध्ये.
नको राहू तेच.
ए धर.
मामाच्या गावाला पोहोचलो आणि आता चालत चालत जाऊच. हे नाही, याच्या मागे घर आहे मामाचं. अरे सोड.
जा जा तिथून जा. भाई नवीन केली रे वाट ही.
हम्म, मस्त आहे.
कसली की गाडी येणार होती तिथून. आता जे येईल ते माझ्या मामाचं घर आहे. पाहिलं तर असेलच तुम्ही पहिल्या एका व्हिडिओ मध्ये. मामाचो बंगलो.
चार मजली आहे, एक आडवा आडवा बांधला.
एक आडवा, एक काय बोलतो परत चार मजली होता.
आडवा बांधला, आडवा.
यांना उचलायचं, किडनॅप करायचं. मामाचो बंगलो कुठून यायचं का? हो मामी
तुम्ही हे काय बॅटरी काय दिसत नाही की हे काय?
फोटो मारतोस की काय? हे माझ्या हातात तोप आहे बाबा.
दाखवायला
कोणाला?
त्याला किडनॅप करायचा.
काय सगळ्यांच्या शूटिंग करतोय?
आई खांद्याचा काय फोटो काढतोय.
केस नाही सरळ काय नाही.
बरे आहेत ना?
हे नको रे.
अच्छा, आमचं पण जेवण असतं घरी. ओ बाबा,
आजी
चला पाणी बिणी चला.
आजी मी मला फोन या.
ओळखलं का? ओळखलं. मग इथे झोपलेच कशाला तुम्ही?
अरे आई येणार होती ना.
प्रज्ञा गांधीची पोरं दोन.
रत्ना गांधीजी
रत्ना नाही, प्रज्ञा, पद्न्या पद्न्या वनिता वनिता
पद्य पत्नी आहे.
ते आहेत कुठे आता ह्या टायमाला कुठे?
आलो तुम्हाला भेटायला.
आली ना तुझ्याशी भेटायला. नातू नातू
अरे
गावात आली काय?
गणपती गावाला होय.
हो,
हे बघ.
मग थांबा.
ए,
तुमच्या इथं ऑर्डर घेतली या टायमाला भजनाची.
अरे
ए, हे बघ.
काय सगळ्या फोटो काढून
कुठं? हा.
वैतागले तुला.
वैत
भजना झाले ते. कुठं आलं तुला दुकानाला?
करा करा भजन.
काय बोलतो? अरे काय चाललंय? काय काय मामा काय यार, what is this?
व्हिडिओ शूटिंग करतो तू? This was पत्ता रमी.
फक्त फक्त अर्धे जण आहेत ना, ते फक्त आता उद्या बसतील गाडी.
काय दादा हे काय आहे?
मग गौरीला येतील ते धुमाकूळ करा.
काय बघ याचं काय चाललंय बघ.
जुगार करताय, जुगार
जुगार जुगार.
जुगार पैशान करताय. टेबलच्या खाल्ले चालतात,
मामा बरं आहे ना?
टेबल खाल्ले फक्त चालतात. काय
मामाच्या गावचो गणपती असा.
आम्ही तिघं आलो बाईकवर. मी मी बाईकवर आलो मुंबईवरनं. हा, माझी गाडी घेऊन आलो. हो.
मामा बसलाय निवांत शांत एकदम.
ये आणि ये.
येतो ओ मामांनो, बाय बाय. मामाला भेट देऊन झाली, आजीला भेट देऊन झाली, पण
हो हो ये.
आता चाललो आम्ही आमच्या वाणी वाडीत काजिड्याला, जिथं रेंज नाही. आता आम्ही चाललो काजिड्याला
निसर्गाचं सानिध्य.
जिथं रेंज नाही. घर चांगली आहेत रे. तर मामाची भेट झाली आणि आता आम्ही निघालो आमच्या गावाला. एका बाईकचे दोन घर झाले आणि आता आम्ही निघालोय आमच्या झिरो सिक्स पार्क मध्ये चाललेलो आहे परत एकदा,
परत काहीतरी टेकवतील. पुन्हा एकदा आउट ऑफ रेंज.
पुन्हा एकदा आउट ऑफ रेंज. इथे आम्ही परत भेटू नाही शकत, कारण की रेंज आली तर व्हिडिओ, नाही आली तर काय सांगू नाही शकत. म्हणून माझ्या रील ना कंटेंट ना काहीच नाही पडत आहे. ज्या ठिकाणी आता थांबलोय मी, तो हा रस्ता माझ्या गावाला जातो आणि हा रस्ता दुसऱ्या गावाला जातो. एवढा मला आयडिया नाही गावची, पण जो सिनेरी दाखवण्यासाठी मी थांबलोय, कारण की आता सगळं शॉपिंग बिपिंग सगळं झालंय, आता आरती बिरती, पण जो सिनेरी आहे तो भाई दिसला ना तर भाई मजा आहे. एक मिनिट दाखवतो तुम्हाला. भाई हा सिनेरी आहे ना भाई, बो डोळ्याने जो दिसतोय ना तो तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार नाही एवढा. एकदा मी परत ट्राय करणारच आहे, तरी पण एकदा झूम करून दाखवतो म्हणजे आयडिया भेटेल. फोनमध्ये एवढी क्वालिटी येत नाही, जर कॅमेरा किंवा ड्रोन असताना वाईट शॉर्टेड होता सीन. आता जातो, उशीर झालाय, कारण की भजन पण आहे, कामं पण आहेत. आपण पुढे बोलूच कसं काय ते. चलो.